शेवगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेवगाव येथील महात्मा फुले सार्वजनिक वाचनालयात शिवसैनिकांची बैठक शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल कराळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. याप्रसंगी ते बोलताना म्हणाले की कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीनंतर नामदार विजय शिवतारे यांचा दौरा आयोजित केला जाणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना जनता वैतागली आहे. या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून दिली जाईल. शहराला पिण्याचं पाणी, स्वच्छता आणि आरोग्य सुविधा देण्यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे. या निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होणार आहे. नागरिकांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकावा असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं.
कालची परिस्थिती, काँग्रेस राष्ट्रवादीला वैतागलेली जनता, भारतीय जनता पार्टीच्या बाबत भरमनिरास झालाय, म्हणजे ते छापायसाठी बोलत नाही ते बुधवान साहेब. आणि म्हणून शिवसेनेला आदरणीय शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादाने शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, युवा सेनेचे प्रमुख आदरणीय ठाकरे साहेब असतील, यांच्या कुशल मार्गदर्शनाला आपण जर आज कल्याण डोंबिवलीची परिस्थिती बुधवान साहेब जर पाहिली, आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे रिपोर्ट जर त्या ठिकाणी पाहिले, वृत्तपत्राचे जर माहिती पाहिली तर शिवसेना ही सर्वात मोठा पक्ष किंवा शिवसेना हा बहुमतात येणारा पक्ष आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत. आणि मग ती सत्ता शिवसेना पक्षाने एकदा सर्व हक्क जिंकल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्व निवडणुका आदरणीय पक्षप्रमुखाच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीने असं माझ्यासारख्या छोट्या कार्यक्रमात.
याप्रसंगी तालुका प्रमुख भरत लोहकरे, एकनाथ कुसळकर, शहराध्यक्ष सुनील जगताप, दिलीप भागवत यांचीही भाषणे झाली. याप्रसंगी कृष्णकांत कुलकर्णी, ताराचंद शिंदे, अभिनव अंधारे, प्रवीण दुबे, संदीप लवांडे, राजीव पिटकर, अण्णा शिंदे, राजू साळुंके, प्रदीप कुसळकर, महेश बलदावा, भगवान म्हस्के, जीवन परदेशी, अविनाश काळे, बाळासाहेब जमधडे, सुरेश बर्फे आदी हजर होते. एकनाथ कुसळकर यांनी सूत्रसंचालन केलं तर सुनील जगताप यांनी आभार मानले. News reporter Sandip Dehadray, S9 media, Shevgaon.